प्रशांत, लाव पटकन.
ए, येतात घेतात तसं नको करू.
लावलं का बाबा?
तो घे, मला बघून हातात देतो. खाली घे, खाली घे.
इकडे या ना.
कशात ऑन झाली का लाईट बघ.
एक सेकंड. दादा, काय सांगाल आज?
नाही, आज शेवटचा दिवस आहे प्रचाराचा आणि ही शेवटची महारॅली ही आज आपण शिवाजीनगर मतदारसंघामध्ये आयोजित केली आहे. आणि मला पूर्ण विश्वास आहे की ज्या पद्धतीचं समर्थन गेल्या तीन आठवड्यात मिळालं आहे, एक भूतो न भविष्य असं मताधिक्य महायुतीच्या बाजूनी, भाजपच्या बाजूनी तेवीस तारखेला आपल्याला पाहायला मिळेल.
सगळेजण म्हणतात आहे की तुमची प्रचार रॅली नसून अंतिम ही विजय रॅली आहे. तुम्हाला कसं वाटतंय?
नाही, मला वाटतं की प्रतिसादावरूनच कळतं आपल्याला, लोक इतक्या पद्धतीने भावनिकरित्या जोडलेले आहेत, उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहेत. आणि वीस तारखेला माझी सर्व नागरिकांना एवढीच विनंती आहे की जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून आपल्या मतदानाचा हक्क बजवावा आणि भाजपला आणि महायुतीला विजय करावा.
नागरिकांना काय आवाहन कराल?
की जास्तीत संख्येने त्यांनी बाहेर पडावं आणि वीस तारखेला लवकरात लवकर मतदान करावं आणि भाजप आणि महायुतीला विजय करावा.